नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतायत, जर तुम्हाला माझे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. पण आता ते व्यवस्थित झालं आणि त्याला पुन्हा टोमॅटो लागलेत. काही किड किडलेली आहेत तर काही चांगली आहेत. आणि हे पहा, आपण येताना आता मी हे जस्ट आत्ता हे रोप आणलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता हे मी कुंडीत लावलं. जर वेळेस मी ह्याला खाली लावते, आता मी ह्याला कुंडीत लावलं छोट्याशा, म्हटलं बघू हे व्यवस्थित फुलू द्या. मोठ्या पण कुंड्या आहेत आपल्याकडे, पण ही समोर होती तर ह्याच्यातच लावलं. हे ना मी अशी अशी रोप आणते. आता हे आपल्याला ब्रह्मकमळ आहे. मी बरं आता इथेच ब्रह्मकमळ कुठेतरी होतं बरं का, मला वाटतं इथेच असावं ब्रह्मकमळ. इथेच मी लावलेलं ह्या साईडला. हे काय होतं माहिती आहे का, ही जागा रिकामी आहे, इथे पाईप टाकला जातो असा आणि ते पाईप टाकलं की मग ते मोडतं. आता हे पण बघा, आपल्याला हे कापूरचं झाड आहे. बघू आता काय फुटलं तर फुटलं, नाही तर लक्षात ठेवायचं नावाने आपण ह्याला नर्सरीमधनं मिळालं तर आपण हे आणूयात. आणि अशी बरेच झाडं लावली तर काही येतात, काही मग ही काय अशी होतात हे. आता हे मला माहीत नाही कोणती झाडं आहेत. हे कृष्णकमळासारखी ह्याची फुलं आहेत, पण कृष्णकमळ नाही आहे वाटतं हे. पण हे आलीत, पण ते ही मध्ये रिकामी जागा नाही, ह्या जागेचं मला काहीतरी करावं लागेल. इथे मी बऱ्याच वेळा झाडं लावली की तुटतात. हे पहा, हे पान आहे पहा, हे पान तेच आहे, हे ब्रह्मकमळच आहे बघा. यांनी असं तोडलं बघा इथे पाईप ठेवून ठेवून. हे काय एक पान दिसले याचं, इथेच कुठेतरी ब्रह्मकमळ होतं लावलेलं. आणि ही मला वाटतं ही झेंडूची झाडं असावेत मित्रांनो. कशाची झाडं आहेत ही छोटी छोटी, बरीच आलेली आहेत आपल्या इथे हे छोटी छोटी झाडं ओलावा असल्यामुळे. आणि आता हे तरी यावा व्यवस्थित, मला फार हौस आहे ब्रह्मकमळाची, यावा आपल्या इथे. आता हे तिसरं ब्रह्मकमळ आणलंय. येत नाही अशातला भाग नाही आहे, येतं, पण हे म्हणतं अरे मी बघितलंच नाही, अरे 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 सॉरी सॉरी सॉरी. ते आपण चार सहा महिने झाड वा वाढवायचं आणि सॉरी म्हणून ते काय येतं का झाड. आपलं पाणी आहे लिंबोणीवर. ही छोटी मोटर आहे, ही विहिरीतली आहे छोटी मोटर. आणि बोरची एक, बोरची काय माहिती तिकडे दुसरीकडे चालू आहे वाटतं, दोन्हीकडनं भरणे चालू असतात. इकडे हे झालेलं आहे. आपल्या आंब्याला पहा कसा तौर आलेला आहे. आंब्याचं किती छोटंसं झाड आहे.
प्रत्येक वर्षी ह्याला एवढंच येतं. आणि हे बा ॲपलचं, हे कधी याला ॲपल येणार आहेत काय माहिती. आणि हे आवळ्याचं झाड मी तर फार वाट बघते, मला तर ह्याला काय फुलं दिसत नाही, काय दिसत नाही. मग हा काय नरमधला प्रकार आहे की काय, की असं असतं का नर आवळा मादी आवळा? आत्ता दोन तीन वर्ष झाली ह्याला यायला पाहिजेत. आता आंब्याला एवढ्या छोट्या पण येतात, म्हटलं ह्याला यायला पाहिजे, पण अजून ह्याला कशातच काय नाही. ह्याला मला कुठे फुलं पण दिसत नाही आहेत. तयार होणार आहे. कर्दळी पण बऱ्याच ठिकाणी मी लावलेले आहेत. हे माझ्या मैत्रिणीने दिलेलं आहे. हे फार सुकलेलं होतं मित्रांनो, ते म्हणाले दे फेकून उकंड्यावर, काय काय घेऊन येते कचरा, असं माझ्यावरच ओरडले. मी म्हटलं अरे आता सुकलेलं असू द्या, आपल्याला उकंड्यावर पण फेकायचंच ना, तर इथेच फेकूया ना. मग मी पटकन आले, गडबडीमध्ये घट खड्डा केला असा छोटासा, त्याच्यामध्ये राहून एक लाकूड उभा केलं. कृपा आहे की आपल्या हाताने काय असं वाया जात नाहीये. तसं हे पण आलं बरं का, छान फुलं आहेत हे काय. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.